भावांनो, आपण एखाद्या शहरामध्ये गेलो, हॉटेलमध्ये नाश्त्याला बसलो, तर आपल्याला काय आठवते? शेतकऱ्याची चटणी भाकर. हो, तीच शेतकऱ्याची चटणी भाकर. त्याच चटणी भाकरने आपल्याला घडवले आणि बरंचसं काही या भाकरीने आपल्याला मिळवून दिले. तर त्याच शेतकऱ्याच्या भाकरीबद्दल आपण मला बोलायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा भावांनो. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आपल्या व्हिडिओला सर्व मित्रमैत्रिणींपर्यंत आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया द्या. तर सुरुवात करूया आपल्या या छोट्याशा व्हिडिओला. Stay tune. तर भावांनो, आपण एखाद्या शहरामध्ये गेलो, हॉटेलवरती बसलो, वडापाव घेतला, ब्रेड घेतलं, कोणी पावभाजी घेतली, मिसळपाव घेतली. आपल्याला आठवतं काय? शेतकऱ्यांची चटणी भाकर, ती पण आईच्या हातची. काय आई आपल्याला जी ताव्यावरली भाकर देते, हातावर जे थाप मारते, तीच भाकर खायला एकदम चविष्ट आणि गोड. बघा ना, अरे पावभाजी तरी काय बरोबरी करेल ह्या भाकरीची. <laughs> तर तो तरी इंग्रजांचा एक पदार्थच आहे पाव म्हणजे. पण जे आपलं शेतकऱ्याचा पदार्थ आहे, भारतीय पदार्थ आहे, ते म्हणजे चटणी आणि भाकर. <laughs> हीच चटणी भाकर मिळवण्यासाठी शेतकरी खूप सारे कष्ट करतो भावांनो, हे तर तुम्हाला माहीतच असेल, हो ना? अरे भावांनो, तीच भाकर आपल्याला खायला जरी नसली ना, तर आपल्याला वनवन भटकावं लागतं या शेजाऱ्याकडे त्या शेजाऱ्याकडे. आपण काय म्हणतो, काकू अहो भाकर आहे का, मिळेल का? कोरभर का हो ना, शेतकऱ्याकडून आपल्याला चटणी भाकर मिळते. आणि हो, एखाद्या सिटीमध्ये आपण भाकर घेऊन गेलो, भाकरीचा बस्ता सोडला, तर एक शहरातला व्यक्ती येतो, आपल्याजवळ बसतो. आपण त्याला काय म्हणतो, ओ पाहुणं, अहो जेवता का, अहो शेतकऱ्याची भाकर आहे की हो. तर तो काय करतो, आपल्यात बसतोय आणि एक चटणी भाकरचा घास तो घेतो. तो काय म्हणतो, वा गुड, अतिउत्तम, काय छान भाकर आहे रे, आणखीन द्यावी. असं तो <laughs> शेत शहरातला माणूस म्हणतोय. कारण की काय, त्याला एक चविष्ट भाकर त्याच्या पोटाला मिळाली आणि त्याला आनंद मिळाला. अरे भावांनो, एखाद्या ठिकाणी शेतकरी बेसन भाकर जरी खात असला ना तर अक्षरशः पत्रकार सुद्धा आनंदित होतो. ती भाकरीसोबत कांदा बुक्कीने फोडून खाणे, सोबत बेसन आणि सोबत चटणी असली ना तर मज्जाच वेगळी भावांनो. तर आपण भेटूया या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला काय बोलायचं आहे शेतकऱ्याच्या भाकरीबद्दल कमेंटमध्ये तुम्ही सांगा आणि आणखीन काय तुम्हाला त्या भाकरीमध्ये जाणवते ते तुम्ही नक्की आपली प्रतिक्रिया देऊन कळवा भावांनो. भेटूया, राम राम. जय शेतकरी राजा, श्री स्वामी समर्थ, जय श्रीकृष्ण.